नमस्कार, tu hi re maza mitawa या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला एक धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तो म्हणजे राकेशबद्दल. राकेशला ईश्वरी खूप आवडत असते. अर्थात राकेशचं लग्न झालेलं आहे आणि राकेशला एक सुंदर अशी बायको आहे, ती म्हणजेच अंजली. तरीसुद्धा राकेशची नजर ईश्वरीवर असते. तो ईश्वरीला त्याची इंदोरी जिलेबी म्हणत असतो. ईश्वरीच्या आसपास कोणी आलेलं त्याला काही आवडत नसतं. ईश्वरीच्या घरच्यांना त्याने इतकी भुरळ घातलेली असते की ईश्वरीच्या घरचे राकेशला खूप मान देतात आणि खूप मानतात की राकेशजी खरंच खूप चांगले आहेत. ईश्वरीच्या घरच्यांना राकेश मुलगा म्हणून खूप आवडत असतो, कारण तो ईश्वरीला वेळोवेळी मदत करत असतो. शिवाय ईश्वरीच्या घरच्यांना सुद्धा वेळीच हजर असतो. काही झालं, काही गरज असली की तो मदतीला कायम तत्पर असतो. त्यामुळे ईश्वरीच्या घरच्यांना राकेशचा स्वभाव खूप आवडत असतो. ईश्वरीच्या वडिलांनासुद्धा राकेशचं नेचर खूप आवडतं. ईश्वरीच्या वडिलांच्या डोक्यात राकेशबद्दल बरंच काही शिजत असतं, पण काही केल्या त्यांना ते बोलता येत नाही. घरात सगळ्यांचं म्हणणं असं असतं की अशी मुलं आजकाल शोधूनही भेटत नाही. एकीकडे त्यांना राकेशबद्दल हे माहीत नसतं की राकेश एक लग्न झालेला माणूस आहे आणि त्याची बायको दुसरी तिसरी कोणी नसून अंजलीच आहे. राकेश त्याची ही इमेज, त्याची ही ओळख त्यांच्यापासून लपवून ठेवत असतो, म्हणजेच त्या कुटुंबियांची फसवणूक करत असतो आणि ईश्वरीला आणि तिच्या कुटुंबियांना याची साधी खबरसुद्धा नसते. त्यामुळे ते राकेशबद्दल आणि ईश्वरीबद्दल मनामध्ये अनेक स्वप्न रंगवत असतात. एकीकडे राकेशची हीच इच्छा असते. राकेशचं म्हणणं असं असतं की माझं लग्न ईश्वरीसोबत झालं तर मला जगातलं सगळं सुख मिळून जाईल. हा विचार करणंसुद्धा खूप चुकीचं आहे, पण तरीसुद्धा राकेश एक फ्रॉड असतो हे कोणालाच माहीत नसतं. एकीकडे अर्णवलासुद्धा राकेशवर बरेच डाऊट्स असतात. तो जरी त्याचा पाहुणा असला, म्हणजेच जिजू म्हणत असला तरीसुद्धा कुठेतरी अर्णवच्या मनामध्ये राकेशला घेऊन खूप डाऊट्स असतात. ते म्हणजे त्याचा एन जी ओ आणि एन जी ओसाठी जी फंडिंग अर्णव करत असतो त्याचं बँक अकाउंट. कारण तपास काढल्यानंतरून अर्णवला बऱ्याचशा गोष्टी कळतात ज्यात हे स्पष्ट होतं की ते एन जी ओ खरंच एक्झिस्ट करतं, वास्तविकतेत ते एन जी ओ खरंच आहे, पण त्या एन जी ओचं दिलेलं बँक अकाउंट हे खोटं आहे आणि भलत्याच व्यक्तीचं आहे. त्या अकाउंटमधून टाकलेले पैसे वेगवेगळ्या ठिकाणावरून विड्रॉ केले जातात. जर एन जी ओ हे एकाच ठिकाणी असतं तर त्याचे पैसे वेगवेगळ्या गावांमधून विड्रॉ का होत असतील या प्रश्नात अर्णव असतो.
पण कुठेतरी अंजलीला बघून तो शांत बसलेला असतो. ईश्वरीच्या आईला मनापासून वाटत असतं की अर्णव आणि ईश्वरीचं लग्न व्हावं, कारण ते दोघं भांडत जरी असले तरी त्या दोघांना एकमेकांच्या आवडीनिवडी, एकमेकांची मनं चांगलीच कळतात आणि अर्णव असा मुलगा आहे जो भविष्यात ईश्वरीला सांभाळून घेईल. पण जयश्री ईश्वरीच्या आईच्या मनात काही केल्या हे विचार शिजूच देत नाही, कारण जयश्रीला राकेश आवडत असतो ईश्वरीसाठी आणि जयश्रीला असं वाटतं की अर्णव एक उन्मत्त मुलगा आहे, तो पैशाच्या माजात सगळ्यांना तसंच ट्रीट करतो. पण सुप्रियाला मुळात अर्णवचा स्वभाव कसा आहे याची कल्पना असते, त्यामुळे त्या दोघींमध्ये या गोष्टींची कुजबूज कायम सुरूच असते. जयश्रीला मनापासून वाटतं जर राकेशचं लग्न ईश्वरीसोबत झालं तर प्रॉब्लेम्स तर सॉल्व्ह होतीलच, शिवाय ईश्वरीसुद्धा खूप खुश राहील, आपल्या भावाचं एक टेन्शन कमी होऊन जाईल. पण जयश्रीला राकेशच्या वास्तविकतेबद्दल काही कल्पनासुद्धा नसते. राकेशने आता ईश्वरीच्या घराला कॅमेरे बसवलेले असतात, जेणेकरून कोणतेच गुंड, कोणतीच पतपिढीतली लोकं आली तर राकेशला लगेच कळेल असं त्याने सगळ्या कुटुंबियांना सांगितलेलं असतं. पण वास्तविकतेत राकेशला ईश्वरीच्या घरी कोण कोण येतं यावर नजर ठेवायची असते, म्हणून तो कॅमेरे बसवून घेतो. अर्थात घरामध्ये कोण कोण येतंय हे आता फोनवर सुद्धा राकेशला कळत असतं. तेव्हा अर्णव घरी किती वेळा जातो ईश्वरीच्या आणि ईश्वरी आणि अर्णव यांच्यामध्ये काय काय बोलणं होतं हे सगळं राकेशला कळतं, कारण त्याने घराच्या बाहेरच कॅमेरे बसवलेले असतात. ईश्वरी आणि अर्णव घराच्या बाहेरच काय बोलायचं ते बोलत असतात, मग ते कामाचं असू देत किंवा ऑर्डरचं असू देत. त्यामुळे ईश्वरीच्या लहान लहान गोष्टींवर आता राकेशचं लक्ष असतं. राकेशला अर्णव आणि ईश्वरीची जवळीक काही आवडत नसते, त्यामुळे राकेश ईश्वरीच्या घरच्यांना अर्णवबद्दल खूप गोष्टी भरवत असतो, कायम त्यांना अर्णवबद्दल काहीतरीच सांगत असतो. त्यामुळे आता ईश्वरीच्या घरच्यांना अर्णवची भीती वाटू लागते आणि ईश्वरीचे घरचे त्याच भीतीपोटी आणि काळजीपोटी ईश्वरीला म्हणतात की ईश्वरी बाळा, आता मला असं वाटतंय की तुझं लग्न करणं खूप गरजेचं आहे. त्यात जयश्री म्हणते की हो, ही गोष्ट खरी आहे, माझ्या नजरेत एक चांगला मुलगासुद्धा आहे. यावर सुप्रिया आणि घरातले इतर लोकंसुद्धा जयश्रीला विचारतात की कोण बरं? यावर जयश्री म्हणते की राकेश. राकेशपेक्षा चांगला मुलगा आपल्या इशूला भेटणं शक्यच नाही. कुठे तो उन्मत्त अर्णव आणि कुठे तो राकेश. दोन प्रकारचे लोक आहेत. एकाकडे सगळी पावर असून सुद्धा एक किती नम्र आणि शांत राहतो आणि एकाकडे सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टीची घमेंड मिरवत एक जण फिरत असतो, तो म्हणजे अर्णव. सुप्रिया अर्णवची बाजू घेत पुढे काही बोलेल तोवर जयश्री म्हणते की सुप्रिया तू गप्पच बस, माझं ठरलंय की मी आता दादाला सांगणार आहे की आता तू पुढच्या फेरीला येशील तेव्हा राकेश आणि ईश्वरीचा साखरपुडा करून टाक म्हणून.
एकीकडे हे सगळं ईश्वरीला पटत नसतं, पण सगळ्यांचं मन राखण्यासाठी ईश्वरी हो हो म्हणून विषय मोडून देते. एकीकडे सुप्रिया ईश्वरीला तिची मर्जी विचारते आणि ईश्वरी म्हणते की मला या सगळ्या गोष्टींची सध्या तरी काहीही घाई करायची नाही, कारण मला आपल्या घरासाठी काहीतरी करायचं आहे, आपल्या घराचं कर्ज कसं उतरेल हे बघायचं आहे. यावर नमूसुद्धा म्हणते की हो आई, इशू बरोबर बोलते, लग्नासाठी जरा घाईच होते असं नाही वाटत का? यावर सुप्रिया म्हणते की थांबा, तुमचे बाबा येतील तेव्हा आपण तुमच्या बाबांशी बोलू. तेव्हा जयश्री त्वरित तिच्या भावाला कॉल करते आणि सगळा प्रकार सांगते. यावर ईश्वरीचे बाबा म्हणतात की अरे, ही गोष्ट तर माझ्याही डोक्यात चाललेली होती, खरंच आपण राकेश आणि ईश्वरीचं लग्न ठरवून टाकूया. उद्या घरी राकेशला बोलवा आणि राकेशसमोर या गोष्टींचा प्रस्ताव मांडा, मग मी आल्यानंतरून आपण ताबडतोब साखरपुडा करून घेऊ. यावर जयश्री राकेशला फोन लावते. ईश्वरी हे सगळं ऐकून घराच्या बाहेर पडते. का कुणास ठाऊक ईश्वरीला मनामध्ये अर्णवची जाणीव होत असते. तिला आता असं वाटत असतं की ती अर्णवबद्दल काहीतरी फील करायला लागलेली आहे, कारण कुठेतरी तिचं लग्न दुसऱ्यासोबत जमतंय या गोष्टीचा तिला त्रास होत असतो, तिला ते ऐकणंसुद्धा सहन होत नसतं. त्यामुळे ईश्वरी तिथून बाहेर पडते. एकीकडे जयश्री राकेशला कॉल करते आणि सांगते की राकेश, तुम्हाला उद्या घरी यायला जमेल का हो? यावर राकेश म्हणतो की काय झालं आत्या, काही झालंय का? तो अगदी घाबरलेल्या अवस्थेत विचारतो. जयश्री म्हणते नाही नाही राकेशजी, झालेलं तसं काही नाही आहे, तुमच्याशी जरा बोलायचं आहे, तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, म्हणजे राग नका मानू, पण मी आता फोनवर काही बोलू शकणार नाही आहे, तुम्ही उद्या घरी या, आपण त्याबद्दल सविस्तर उद्याच बोलू. यावर राकेश म्हणतो की ठीक आहे, पण फोनवर जर सांगता आलं असतं तर बरं झालं असतं. यावर जयश्री म्हणते की नाही राकेशजी, तुम्ही उद्या घरी या, आपण उद्याच निवांत बोलू. यावर दुसऱ्या दिवशी राकेश घरी येतो. घरी आल्यानंतरून तो ईश्वरीची चौकशी करतो, ईश्वरीजी कुठे गेले आहेत? यावर जयश्री आणि सुप्रिया सांगतात की ईश्वरी तिच्या जॉबला गेलेली आहे, तिला ऑर्डर्सचं आता सध्या बघावं लागतं, त्यामुळे ती अर्णव सरांकडे गेलेली आहे सॅम्पल्स घेऊन. यावर राकेश म्हणतो की उन्मत्त माणसाकडे यांना ऑर्डर घ्यायला जायची काय गरज आहे? यावर सुप्रिया म्हणते की ती नाही म्हणत होती, मीच सांगितलं होतं तिला की घेऊन घे म्हणून. आणि नमूसुद्धा पाठोपाठ बोलते की हो राकेशजी, आम्ही दोघंच बोललेलो होतो तिला, कारण सध्या घरावरचं कर्ज उतरणं खूप महत्त्वाचं आहे. यावर राकेश लगेच म्हणतो की अहो मग मला सांगायचं, मी नाही का मदत करणार? यावर सुप्रिया म्हणते की नको, तुमचे ऑलरेडी खूप उपकार आहेत आमच्यावर, त्यामुळे आम्हाला आणखीन ते वाढवायचं नाही आहे. यावर राकेश म्हणतो आता तुम्ही मला असं बोलून परकं करताय बरं का. यावर जयश्री म्हणते की हे सगळे बाकीचे विषय राहू देत, राकेशजी तुम्ही काय घेणार, चहा कॉफी? आता सुप्रिया काकूंच्या हातचा गरमागरम चहा हवाय. यावर सुप्रिया म्हणते की हो हो आणते. नंतरून सगळे बसतात, गप्पा वगैरे मारतात. चहा पिल्यानंतरून राकेश म्हणतो की काय झालं, मला एवढं तातडीने का बोलावून घेतलं?
यावर जयश्री म्हणते की राकेशजी, राग नका मानू, पण तुम्हाला आम्हाला काहीतरी गोष्ट विचारायची आहे. पुढचा काही सगळा जो काही विषय असेल तो ईश्वरीचे बाबा आले की तेच ठरवतील. यावर राकेश म्हणतो की बोला ना, काय विषय आहे? तेव्हा सुप्रिया जयश्रीला खुणावते की नको, आता या गोष्टींची जरा घाई होते. पण जयश्री सुप्रियाचं न ऐकता डायरेक्ट राकेशला विचारते की तुम्हाला ईश्वरीबद्दल काय वाटतं, तुम्हाला ईश्वरी कशी वाटते? यावर राकेश ईश्वरीबद्दल त्याचं मत व्यक्त करतो की ईश्वरीजी खूप शालीन आणि सभ्य मुलगी आहेत, त्यांच्यासारखी मुलगी मी आजवर बघितली नाही. अर्थातच तो तिथे आता ईश्वरीच्या नावावर सगळ्यांना हरभऱ्याच्या झाडावर चढवत असतो. तो पुढे म्हणतो की तुम्ही असं का विचारलं? यावर जयश्री म्हणते की आमच्या ईश्वरीसाठी आम्हाला तुमच्याहून उत्तम मुलगा मिळणार नाही, तेव्हा तुम्हाला जर आम्ही आमच्या ईश्वरीचं स्थळ सांगितलं तर तुम्ही होकार दर्शवाल का? यावर राकेश म्हणतो की अर्थात मला या गोष्टीत काहीही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ईश्वरीजींसारखी मुलगी मला शोधूनही सापडणार नाही. बाकी तुम्हाला माझं सगळं तर माहितीच आहे. यावर जयश्रीसुद्धा राकेशला म्हणते की हो राकेशजी, तुमच्यासारखाही मुलगा कुठे शोधून सापडणार नाही. एवढा शालीन, सभ्य, सुसंस्कृत, मदतीला कायम धावून येणारा, सगळ्यांना आपलंसं म्हणून चालणारा. त्यामुळेच आम्ही तुम्हाला इथे बोलवून घेतलेलं होतं की तुम्हाला जर असा काही निर्णय घेतला तर चालेल का? तुम्हाला आमच्या ईश्वरीबद्दल आम्हाला विचारायचं होतं, कारण आमची अशी इच्छा आहे, अर्थात ईश्वरीच्या बाबांची सुद्धा इच्छा आहे की तुमच्या दोघांचं लग्न व्हावं. तेव्हा राकेश तो की या गोष्टीचा मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त एकदा ईश्वरीजींचं मत घ्या. यावर जयश्री म्हणते की ईश्वरी आमच्या शब्दाबाहेर नाही आहे, तुमचं हो असेल तर मी लगेच माझ्या दादाला फोन करून सांगते, तो आला की पुढचं काय ते बोलणं आपण आटपून टाकू. मी सॉरी ईश्वरीचे बाबा म्हणालेले होते की मी तिथे आल्यानंतरून आपण साखरपुडा आटपून टाकू. यावर राकेश म्हणतो की तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, पण यात ईश्वरीजींचं मत मात्र घ्या. असं म्हणत राकेश तिथून निघून जातो. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.